नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी अभियंता प्रियंका गायकवाड. घरची आर्थिक परिस्थिती जेमतेम म्हणून ग्रंथालयात जाऊन ती अभ्यास करते. आई वडिलांचे मनाशी बाळगलेले स्वप्न साकार व्हावे यासाठी प्रियंका गायकवाड ही सतत दिवसरात्र धडपडते. सध्या ती स्पर्धा परीक्षेची तयारी करीत आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या भद्रावती तालुक्यातील चंदनखेडा या गावापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या शेगाव खुर्द या गावची ती मूळ रहिवाशी. घरची आर्थिक परिस्थिती जेमतेम. कुटुंबात आईवडील, बहीण व भाऊ. बालपणापासून तिला शिक्षणाची आवड व गोडी. प्राथमिक शिक्षण मूळ गावी केल्यानंतर तिचे पुढील शिक्षण बाहेर गावी झाले. याच शिक्षणातून ती आज इलेक्ट्रिकल इंजिनियर झाली. येथेच तिचा प्रवास थांबला नाही, तर तिने थेट चंद्रपूर गाठले. स्थानिक तुकुम परिसरात किरायाची रूम बघितली आणि स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. एक वर्षाचा कालावधी झाला जोमाने ती या परीक्षेचा अभ्यास दिवसरात्र करीत आहे. महागडी पुस्तके परिस्थिती अभावी घेऊ न शकल्यामुळे ती आजही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीनही ऋतूत सकाळी दहा वाजता तीन किलोमीटरचा प्रवास सायकलने करीत एका ग्रंथालयात जात आहे. पूर्ण दिवस मावळल्यानंतर ती परत आपल्या रूमकडे परते. हा नित्यक्रम गेल्या एक वर्षापासून तिचा सातत्याने सुरू आहे. अतिशय शांत स्वभावाची प्रियंका ही महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका मायाताई कोसरे, किरण साळवी व रंजू मोडक यांची आवडती व जवळची आहे. आपल्या गोड स्वभावातून तिने अनेकांशी घनिष्ठ व आपुलकीचे संबंध निर्माण केले आहे. भविष्यात पत्रकारितेचा अभ्यासक्रम करण्याचा तिचा मानस आहे. मनात जिद्द, चिकाटी व परिश्रम घेण्याची क्षमता ठेवणा या या प्रियंकाला गतवर्षी मूल नगरीत लोकहितच्या वतीने सन्मान पुरस्कार देऊन गौरविण्यात आले होते. महिला सन्मान पुरस्कार बहाल झाल्याबद्दल चंदाताई कामडी, नलिनी आडपवार, मेघा धोटे व अर्चना दत्तात्रय समर्थ यांनी तिचे तोंड भरून कौतुक करीत अभिनंदन केले होते. गेल्या काही दिवसांपूर्वी याच प्रियंकाने महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे नेतृत्व करीत तत्कालीन राज्यपाल यांच्यासह दिल्लीत अनेकांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या. सुवर्ण भारत, किरण घाटे, विदर्भ विशेष.